स्वामींचे अवतार कार्य जाणून घेताना भक्तांना स्वामी पावलेली अनेक अशी उदाहरणे आहेत. समुद्रातील पाणी जसे अफाट आहे तसेच स्वामी भक्तांना आलेली अनुभूतीची उदाहरणेही बरीच आहेत. त्यापैकी एक ते म्हणजे अक्कलकोटमध्ये शेषाचार्य अग्निहोत्री नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते महाराजांच्या दर्शनासाठी नित्य जात असत. महाराजांचेही त्यांच्यावर फार प्रेम होते. महाराज कितीही रागात असले तरी अग्निहोत्री बुवानी कुशाल जाऊन महाराजांच्या चरणी मस्तक ठेवावे. त्यांचा मुळीच राग न धरता महाराज आवडीने त्यांना दर्शन देत. महाराज रागात असल्यावर मोठमोठ्या लोकांची पुढे जाण्याची हिंमत नसे. अग्निहोत्री बुवांची स्वामीभक्ती इतकी होती की समर्थांच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवले म्हणजे त्यांना कुलदैवत श्री व्यंकटेश महाराजच आहेत अशी त्यांच्या मनामध्ये भावना होऊन तेच त्यांना दिसत असत. बुवा नित्य कोरा न मागून आपला निर्वाह करीत. याप्रमाणे पुष्कळ दिवस क्रम चालला होता. महाराजांपुढे नेहमी पेढे व बर्फीच्या ताटेच्या ताटे भक्तजन घेऊन येत. लहान लहान मुलांस व लोकांस महाराज पेढे बर्फीचा प्रसाद देत. एक दिवस अग्निहोत्री बुवांच्या मनात आले की महाराज सर्वांस पेढे बर्फी वाटतात, पण आपणास प्रसाद देत नाहीत, यास काय करावे? महाराजांनी कृपा करून तबकभर बर्फी मला दिली तर पोटभर खाऊन तृप्त होईन. ही वासना बुवांच्या मनात उत्पन्न झालेली महाराजांस तात्काळ कळली. तेव्हापासून अग्निहोत्री बुवांचे दर्शन बंद झाले. जेव्हा ते दर्शनात जात तेव्हा महाराज झोपलेले असत. असे नेहमी होऊ लागले. कित्येक महिने याप्रमाणे गेले. महाराज झोपलेले असताना ते जागे होईपर्यंत वाट पाहावे व दर्शन घ्यावे असे बुवांच्या मनात येताच झोपेतच महाराज शिव्या देऊ लागले. बुवांनी विचार केला की महाराजांचे आपल्यावर इतके प्रेम असूनही एकाएकी आपल्यावरून अशी नजर का फिरवली व दर्शन देणेही बंद का केले? असा आपला अन्याय तरी कोणता झाला? विचार करता करता अग्निहोत्री बुवांच्या लक्षात आले की आपल्या मनात बर्फी पेढे खाण्याची वासना उत्पन्न झाली तेव्हापासून महाराजांनी दर्शन बंद केले. ते आठवून अग्निहोत्री बुवांस फार वाईट वाटले. एके दिवशी महाराज खास बागेत होते. त्यावेळी अग्निहोत्री बुवा पण अग्निकुंडात जाळण्याकरता शेणाचे गोळे करावयास खास बागेत गेले होते. अग्निहोत्री बुवा गेले तेव्हा महाराज निजलेले होते. त्यास दर्शन झाले नाही. शेणाचे गोळे करता करता अग्निहोत्री बुवांस पश्चाताप होऊन असलेले शेण त्यांनी आपल्या तोंडात घातले व फार पश्चाताप होऊन म्हणाले, महाराज, आजपासून जर मी पड बर्फी पेढे मागेन तर शेण खाईन. कृपा करून पूर्ववत मला दर्शन देऊन प्रेम कायम ठेवावे. दीनदयाळ स्वामी महाराजांस भक्ताची करुणा आली आणि त्यांनी अग्निहोत्री बुवांस दर्शन दिले.
तेव्हा अग्निहोत्री बुवा हात जोडून मनातल्या मनात म्हणाले, महाराज, तुमच्याजवळ बर्फी मागितली ही चूक झाली. आता काही मागेन तर शेण खाईन, असे मनात म्हटल्याबरोबर महाराज खदखदा हसू लागले. पुढे पूर्वीप्रमाणे अग्निहोत्री बुवांस दर्शन देऊ लागले. त्याचप्रमाणे नरसाप्पा सुतार या नावाचा स्वामींचा भक्त अक्कलकोटात राहत होता. नरसाप्पाजवळ एक म्हैस होती. ती प्रस्तुत होऊन तिचे वासरू दरवर्षी मरत असे. जन्म होताच तडफड करून प्राण सोडावा अशी खोड म्हशीच्या संततीस लागली होती. वासरू मेल्यावर म्हशीने दूध देऊ नये याप्रमाणे दाराशी म्हैस असून ती नसल्यासारखीच होती. नरसप्पाचा तिचा काही उपयोग होत नसे. एक वेळ असा प्रसंग आला की म्हैस विण्याच्या वेळी महाराज त्यांच्या घरात आले. नरसप्पाने महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना केली की महाराज, एवढे वासरू वाचवलेत तर आपल्या कृपेने दूध तरी पिऊ. महाराजांना त्यांची करुणा आली व महाराज म्हशीजवळ गेले. तिचे वासरू तडफड करून यमसदनात जाण्याची तयारी करत होते. इतक्यात महाराजांनी आपला पाय त्या वासरावरून दहा पंधरा वेळा फिरवला व आपल्या जागी जाऊन बसले. वासरू मृत न होता जिवंत राहिले. म्हैस दुभती झाली. अशा प्रकारे महाराजांनी खऱ्या भक्तास मदत करण्यासाठी जात पात धर्म पाहिला नाही. असे आपले स्वामी महाराज भक्तवत्सल होते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.